कल्याण पूर्वेतील 100 फुटी रस्ता चौकातील तरुणाच्या हत्येप्रकरणी 4 आरोपींना अटक. कल्याण पूर्वेतील 100 फुटी रस्ता येथे 1 जुलै रोजी संदीप राठोड याची 5 जणांनी धारदार हत्याराने वार करत हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस आणि कल्याण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतले आहे. यापैकी एक जण अल्पवयीन आहे. ही हत्या पूर्वी झालेल्या वादातून झाली असल्याची माहिती कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे. अटक केलेल्या आरोपींच्या विरोधात यापूर्वी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या हत्या प्रकरणातील अन्य एका आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत.
दिनांक 1/7/2024 रोजी सायंकाळी 6-6:30च्या सुमारास 100 फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण 4 लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी 3 आरोपितांना आम्ही अटक केलेलं आहे. त्यापैकी पेंद्या अर्जुन काळपांडे, दुसरा शेख उर्फ शाहील शेख आणि तिसरा विद्यासागर मूर्तील असे 3 आरोपी आहेत आणि त्या 3 आरोपितांना आम्ही आता अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयत यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे. या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल असून जो मयत झालेला आहे त्याच्या मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झालेली आहे. सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले 3 आरोपी आहेत त्यापैकी 2 आरोपींवरती यापूर्वीचे सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डरसारखा आणि अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे दाखल आहेत.